जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग 243. लेखक राजेंद्र लहाणू जाधव. अभिवाचन राजेंद्र लहाणू जाधव. जसजसे पावसाळा जवळ येत होता तसतसे पाखराची किलबिल आणि धावपळ सुरू झाली होती. जेव्हा तो चिमणी, कावळा, मैना, रागू, सुतार पक्षी ही सर्वच पक्षींची धावपळ सुरू झाली होती. आणि त्यातच एक चिमणा आणि चिमणी यांची मात्र फारच धांदल होती. काडीवर काडी वेचून ती पटकन धावपळ करीत त्या घरट्याच्या बाजूला जात होती आणि हळूहळू तो घरटा बनवण्याच्या तयारीत ती लागली होती. काबाड कष्ट हळू दमछाक न करता सुरकन पळत जायचं, सुरकून हुरकन ती काडी उचलायची आणि त्या खोप्यामध्ये टाकायची. हळूहळू तो खोपा तयार होत होता आणि पावसाचे दिवसही जवळ आले होते. आकाशात ढग जमत होते. काळा कुट्ट आकाश, त्या ढगांचा काळा कुट्ट अंधार व्यापून जात होता. त्याचप्रमाणे सगळीकडेच ही धावपळ. मध्येच आजी थांबली. आजी मला गोष्ट सांगत होती आणि नकळत आजीच्या डोळ्यामधून आसू निघू लागले. डोळ्यातून टपाटपा थेंब पडत होती आणि आजी थोडा वेळ थांबली. आम्ही सर्व सवंगडी लोक ते सर्व सर्व दृश्य आम्ही पाहत होतो आणि काय करावं काय नाही हा सर्व प्रश्न बिकट बनला होता. मग मात्र मीच आजीला विचारलं, अगं आजी, तू गोष्ट सांगता सांगता थांबली आणि हे काय?
तू तर रडायला लागली. मग त्यावर आजी सांगू लागली, अरे बाळा, तुला कसं सांगावं, ही सत्यकथा आहे तुझ्या आईची, जिजाबाईची. आई जिजा म्हणायची, आजी माझ्या आईला जिजा म्हणत असे. ही सत्यकथा तुझ्या आजीची, तुझ्या जन्माची कथा. ज्यावेळेस तुझी आई रानामध्ये कामाला जात होती, आकाशात गडगडाट होत होता आणि तिचे दिवसही भरलेले होते. 9 महिने उलटून गेले होते, 7-8 दिवसही झाले होते, परंतु तुझा जन्म अजून झालेला नव्हता. म्हणून तुझी आई कामावरती सावळीवाडीला कामावरती जाऊ लागली होती. राहता तालुक्यामधील सावळीवाडी शेती महामंडळाच्या जागेवरती शेतीमध्ये कामाला असल्यामुळे तिथे ती जाऊ लागली. आणि अचानक घरच्यांनी तिला सांगितले, सर्वांनी तिला सांगितले, तू जाऊ नको. तुझ्या वडिलांनीही सांगितलं आणि मीही जबरदस्तीने तिला घरी राहण्याचे सांगितलं, तरीसुद्धा ती राहत नव्हती. आणि अचानकच ती मला जायचंच, काही होणार नाही अशी म्हणून ती रानात निघून गेली. त्या पिल्लाला त्या चिमणाचे पक्षी घरटे बांधत होती, परंतु तिचं मोठं घरटं असूनसुद्धा ती घरामध्ये थांबली नाही. आणि 11:30च्या वेळेस सकाळी तुझ्या आईचं पोट दुखू लागलं, कळा येऊ लागल्या, काय करावे काही समजाना. मग तुझ्या वडिलांना सांगितलं गेलं, सगळी धावपळ झाली, बायांनी गराडा घातला आणि 12 वाजले असतील त्याच वेळेस तुझा जन्म झाला. रानामध्ये तुझा जन्म झाला म्हणून तुझे नाव राजू असे ठेवण्यात आले.